स्पेशल बनवलंय तर?
आज ह्यो उंबरवड्या कशा बनवल्यात बघा. बघा त्याला कशी तरी आली, कशा उंबरवड्यात पवत्या तेव्हा का. बघा, अशा करीत जावा.
चला आता ह्या कशा उंबरवड्याची आमटी केली आकानी, त्याची मस्त अशी रेसिपी बघू आपण, होय आका?
बघा आता.
चला आता मस्त अशी रेसिपीला छान सुरुवात करू.
हा.
हा, झालं तुझं चहा पाणी पिऊन?
झालं की.
आता चहा पाणी पिऊन झालं आकाचं. आज काय बनवायचंय?
आज बनवायची उंबरवड्याची आमटी.
उंबरवड्याची आमटी. आता साहित्य काय काय घेतले सांग त्यांना.
आता त्याला साहित्य ह्या ही कोथमीर, ही शेंगदाण्याचं कूट, ही मिरची, ही आलं, या लसणाच्या पाकळ्या, खोबरं, कांदा, जिरं, धनं, मीठ आणि हा काही घरचं काळं तिखट, ही घरकुल मसाला, ही धना पावडर आणि ही गरम मसाला आणि ही हळद. एवढं घेतले.
हां, चालतंय.
कांदा चुलीत भाजून घेतलाय हरात, ताई बारीक करून घ्यायचा आमटीला.
हां, चालतंय.
खोबरं ती सगळं.
आता इथं कढई ठेवली तापाय आकाने चुलीवर, छान तापती तर कढई.
आता ते होय ग, घेतलं बघा भाजाय.
काय टाकले आकात? मिरची आणि
धना आणि मिरची टाकली. आता तेल वतायचे. असं तेल वतायचं तेवढं मिरची भाजायला. मिरची लाल म्हणजे खमंगवाणी लागतं. असं मिरची धनं भाजून घ्यावं लागतं.
आता चांगली मिरची भाजून झाली, आता ही काढून घ्यायची आपल्याला. आता खोबरं टाकून घ्यायचं आता.
थोडं टाकल्यात बघा तेलात. आता ही भाजून घ्यायचं खोबरं.
ह्याच्या हे म्हणले आका तू?
उंबरवड्या.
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 जुनी रेसिपी आमच्या आकाची होय. चिकन मटणाला सगळं मागं पाडते.
लय भारी. त्या कशा करायच्या तुम्हाला दावती. उंबरवड्या कशा किती चवीला लागत्यात, सगळ्या वड्याहून भारी लागत्यात.
हा ना.
हा. आणि त्याचा रसा तर लय चांगला लागतो. कोणाला काय खाता इतकं ती चांगलं असतं.
जुनी रेसिपी आमच्या आकात छान अशी.
जुने जुनं खाऊन बघा.
जुनं ते सोनं होय. झालं आता भाजून झालं का?
हा. आलं आणि लसूण.
हां, आता आलं आणि लसूण टाकलंय आकाने ह्याच्यात आता.
त्यात टाक तेल थोडं.
तेल टाकू थोडं.
कांदा टाकून घेते आता त्याचा. आता कांदा टाकलाय, कांदा आणि ते सगळं परतून घ्यायचं. मग ते वाटण करायचं त्याचं.
कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रकचा तुकडा, जिरे बी टाकून घेतली.
लसूण.
आता हे बी परतून घ्यायची.
जिरी ते.
वारले सुटले काय का?
काय कुठे वारं?
टाकलेली भाकरी बनवून.
हां. आमच्या आकाशाच्या छान छान रेसिपी बघत राहा होय आका. अजून काय दाखवणार आहे?
काय तुम्हाला खाऊ वाटेल त्यांना ते.
हा, कमेंट करून सांगा, तुम्हाला आका सगळं बनवून दाखवणार आहे आमचे. ते शेंगुळं दावा का त्यांना?
हा, शेंगुळं करू पुन्हा.
हा हा.
संध्याकाळच्याला.
उद्या दाखवून, आता उद्याच्या रेसिपीत दाखवून आका शेंगुळं. ते काढून घेऊ आपण एका ताटात वाटण.
ही भाजून घेतलेलं सगळं बारीक करायचं वाटण.
आता ह्यातनं लसूण, खोबरं, आलं आणि अद्रक, जिरं, धनं आणि ही कोथिंबीर टाकून घ्यायची आता.
जिरं. सगळं बारीक करायचं.
आता हे थोडंसं पाणी टाकून ह्याला आपल्याला मिक्सरमधनं फिरून आणायचं आता.
हा, चांगलं बारीक.
आत काय घेतलं का?
बेसन पीठ.
आता हे डाळीचं पीठ आहे. आता हे टाकून घेतलं ह्याच्यात आता.
हे बेसन पीठ, आता मीठ घेतलंय.
आता ह्या डाळीचं पीठ घेतलंय, मिरची पावडर टाकली आणि थोडीशी हळद टाकली.
आणि हो का, मीठ टाकायचं थोडंसं आणि मळून घ्यायचं.
घे आता मुळे.
घेऊन असं थोडं पाणी घेऊन घट्ट मळायचं.
गोळा का?
हां.
आता ह्याचा घट्ट गोळा मळायचा. आकाची आमची सिक्रेट रेसिपी ही होय का?
आता असं. हो का?
हां, आता असा घट गोळा मळला.
बेसन पिठाचा.
हे साईडला ठेवून देऊ. मस्त कढई तापली आता. आता मस्त वाटण वाटून आणले. वास तर लय भारी येतो आका वाटणाचा.
मग.
आणि त्यात थोडंसं ना आम्ही ना फुटाण डाळ टाकली आता.
होय.
मग ध्यानात नव्हतं सांगायचं.
मग तर लय भारी झालं.
हा, फुटाण्याची डाळ टाकली त्यात.
फुटाण्याची डाळ आणि नसल्यावर तर काय.
मस्त चुलीला जाळ लागले आता.
टाकून घेत्या.
हा.
तेल वतलंय आता तरी आई येईन त्याला पुन्हा.
थोडंसं जास्त ओतायचं तेल.
तेल टाकलं.
तापलं का तेल? पत्ता टाक.
कढीपत्ता टाकला बघा आता.
कढीपत्ता टाकला होता आता.
आता
वाटण टाकून घेते आता त्यात. लसूण खोबऱ्याचं वाटण. ताज्या मसाल्याचा वास कसा येतोय आता?
मग मग करते परतायचं चांगलं लाल होतं. आता असं. टाकले का?
हा, आता हे सगळा मसाला टाकून घे. मग सांगितलं ना तो. आता वाटणात टाकून घेतलंय आकाने हे आता.
आणि चांगलं परतून घ्यायचं. कसं परतायचं हे लाल परतून घेतल्यावर होतं चांगलं. पण घेते.
कसं हल शिजत रटा रटा करायला लागलं, वर तेल यायला लागलं बघा.
हा.
हे बघा.
मस्त.
मस्त तेल येते वर आता.
तर आता मसाला परतून झाला, आता ह्यात पाणी वतायचं आपल्या आवडीनुसार किती आहे का ना.
आता मीठ टाकून घेते हा.
हां, टाक.
हे बघा, ही चवदार असतं, मिठावर तर सारं आहे.
हा.
मिठावर तर सगळं आहे.
आता पाणी घ्यायचं ओतून आमटीला.
पाणी ओतते आता, ही सरबरीत बघायची.
आता इकडे उंबरवड्या करून घेते ना का तू?
हा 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 त्याला कडी उसत मग कडात सोडायच्या.
आता ह्याला तवर हे आता कडी येऊन द्यायचं, ह्याला उकळी येऊन द्यायची छान आता.
उकळी फुटली का नाही, त्याला उकळी टाकायची.
मग कशी करायची असं?
ही काय हो का, असं भरायचं यात. हे असं भरायचं.
म्हणजे मोदकासारखं करायचं हा?
मोदकासारखं करायचं आणि मग ते हे करायचं. मोदक असतात पण त्याची नावं वेगळी वेगळी असतात बाई.
नाही, पण तसं करायचं ग भरायसाठी म्हणते. दाखव त्यांना एक असं.
हे का उंबरवडी अशी केली. त्याला उंबरवडी म्हणतात.
हा ना, मग घे सगळं आता भरून.
करायचो आम्ही नेहमी करीत होतो. घरच्या शेंगा असतात. नेहमी उन्हाळ्याचं तर चार रजा दोन रजा पोरं म्हणतात आपल्याला काय करायची भाजी, आपण म्हणलं का नाही दुसरी करायची, नाही नाही उंबरवड्या बनव.
हा ना. तुमची फेवरेट आहे काय उंबरवडी?
उंबरवड्या आमच्यात लय आवडतात.
हा ना.
भाकरी खात्यातच आणि
हा ना.
चविष्ट लागतं खायला हे.
जुनं ते सोनं होय आका.
करीत जा, हो का असं तुम्हाला दाव असं करून खात जा.
आमच्या आकाची रेसिपी अशी सिक्रेट.
माणूस कुठं बी नाव काढतं ह्याचं खाल्ल्यावर.
हा ना.
हा का, आम्ही तिथं लय खाल्लं होतं, तसलं बनवा म्हणतात.
हा ना.
तर बायांना येतं बी नाही, ते म्हणतात कसलं खाल्लंय तुम्ही.
आणि इकडं आता जाळ पण लागलाय, उकळी फुटती तवर.
खळा खळा उकळी फुटली आता बघा आमटीला.
हा.
बघा कसा रसा आलाय. आता त्यात ही उंबरवड्या सोडून घ्यायच्या.
ह्या सोडायच्या अशा.
हा, अशा सोडायच्या त्या. आणि जरा शिजून द्यायच्या थोड्या वेळ.
अशा सोडायच्या सगळ्या त्यात आता.
हा, सगळ्या सोडायच्या, शिजत्या.
आमच्या आकाशी रेसिपी तुम्हाला कशी वाटती नक्की कमेंट करून सांगत जावा. झालं का सगळं आता?
हा. उंबरवड्या ह्या का.
बा कशी वाटते उंबर वड्याची.
कशा शिजवत्यात हे का, हे का.
तरी तर लय आली बाय.
तरी लय आली. तरी यायला काय वजन बिजन केलं.
बाया, चणचणीत झणझणीत आमटी झाली आता.
आमटी काय.
हाय संग काय खायचा का, भात का भाजी का भाकरी?
भात सगळं ओली ओली.
बाजरीची भाकरी खा, ज्वारी.
बाजरीची भाकर तर लय भारी लागते याच्याबरोबर.
हा ना.
ज्वारीची भाकर खात्यात, भात खात्यात, त्यात कोणतं बी आवडतंय.
हा ना.
आणि लय भारी लागते.
मग काय आ?
चवीने खातं माणूस ग.
हा ना.
असलं करायचं शिका आणि खा.
हा.
घ्या म्हणलं, मी करते ती बघा आणि करीत जा.
हा, आकाच्या पद्धतीने असे करत जावा. छान छान रेसिपी अशा, त्याच्यामुळं आमच्या आकाश तंदुरुस्त आहे. होय आका?
मटणाची भाजी खात नाहीत लोक. त्यांना अशा करून घालावं लागतात. 12 वड्याची जात या.
आ.
12 प्रकारच्या वड्या येत्या. थाप्या वड्या येत्या, उंबर वड्या येत्या, मासवड्या येत्या, आळूच्या वड्या येत्या. मग तशा करून घालायच्या गड्या माणसाला जी खात नाही त्याला, आणि त्याच्या नादाने आपण बी खातो.
हा ना.
केलं तर खायला मिळतं, नाही केलं कुठलं नाही.
मग काय.
असलं बघा तुम्ही जाऊन कुठं भाजी मिळते का हाटलात बघा. काय बी मिळेल पण असली भाजी मिळणार नाही.
हा ना.
नाही मिळणार.
चालतं, उकळी चांगली मस्त अशी चुलीची आमटी आमच्या आकाच्या हातची खायला या. उंबरवड्या मस्त केल्यात, बघताच तोंडाला पाणी सुटते का नाही? खळा खळा उकळून जातात, कशी उंबर तरंगते तो.
येत ग. हिरव्या मिरचीचं.
ते पण करून दाखवा आका.
हा, त्याच्या भाज्या असल्याच असत्या त्या. सगळं करायच्या डाळीचं. खायचं खायचं करायचं खायचं. उन्हाला भाकरी कालवण सावली झाडाखाली नेऊन खायचं. ते थोड्या ह्या का वरण.
अशी कोथमीर टाकली आता आकाने त्यात हिरवीगार छान अशी.
टाकू का सगळे?
टाक की.
ह्या का.
मस्त कोथमीर टाकली आता.
बघा, कोथिंबीर टाकली कशी वर तरांती.
मस्त चांगली याला 10-15 मिनटं उकळून द्यायची आणि मग नंतर बघू आता आपण याला. झाली का आमटी?
लोक बघा आमटी.
हा बघा आता मस्त झाली आहे आमटी.
कशी लावली कशी.
तरी आली मार. हां. चला.
तरी बघा.
आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा. मस्त अशा छान छान रेसिपी घेऊन येणार आहे आम्ही तुम्हाला बघण्यासाठी, आहे का नाही का? चालतंय आता.
भेटू आता संध्याकाळी.
हा.
Bye bye bye.
हा, चालतंय.